तर नमस्कार मंडळी, परत एकदा श्रीकृष्ण फॅशन व्होलसेल साडी डेपोमध्ये आपलं स्वागत आहे. आज सर्वात मोठी ऑफर लागलेले पूर्ण काठपदर मालावरती फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. तीन हजार नऊशेची फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये, जे की कांजीवरम टिश्यूमध्ये असणार आहे. तीन हजार नऊशेची फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. सोळाशे रुपयाची आहे, आठशे रुपयाला मिळणार आहे. सतराशे रुपयाची आहे, साडेआठशे रुपयाला. पूर्ण तुम्हाला पॅटर्न दाखवत आहे. एकवीसशे रुपयाची आहे, एक हजार पन्नास रुपयामध्ये बघून घेऊ शकतो. पूर्ण जी व्हरायटी आहे दाखवत आहे ती पूर्ण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये असणार आहे. व्हरायटी बघून घ्या आणि एकदा शॉपला व्हिजिट करा. भरपूर असा स्टॉक आलेला आहे, पूर्ण फ्रेश स्टॉक वरती ऑफर लावलेली आहे. सुंदर अशी पैठणी आहे, सोळाशे रुपयाची फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे. त्यामध्ये कांजीवरम टिश्यू, बनारसी टिश्यू, बनारसी शालू बघून घेऊ शकतोय. पाच हजार रुपयाचा आहे, फक्त अडीच हजार रुपयाला मिळणार आहे. सुंदर अशी लेस लावलेली आहे, बघून घेऊ शकतोय. Viral lotus silk, viral lotus silk Paithani जी व्हायरल झालेली होती ती सुद्धा आपण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये देत आहोत, जे की मार्केटमध्ये एकवीसशे रुपये बाव एकवीसशे बावीसशे रुपयांनी विकल्या जाते, ती देणार आहोत आपण फक्त आणि फक्त एक हजार पन्नास रुपयामध्ये. कलर डिझाईन्स भरपूर असे ऑप्शन आहेत, पूर्ण सेट वाईज माल येणार आहे. हा बघून घेऊ शकतो. कांजीवरम विथ सिरोस्कीमध्ये आहे, अठ्ठावीसशे रुपयाचे आहे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट म्हणजे चौदाशे रुपयामध्ये मिळणार आहे. बनारसी शालू, बनारसी शालू जे की आहे पाच हजार रुपयाचा, फक्त अडीच हजार रुपयाला मिळणार आहे. त्यामध्ये हा सहा हजार रुपयावाला आहे, तीन हजार रुपयामध्ये. हे बघून घ्या, सहा हजार रुपयाचा आहे, तीन हजार रुपयामध्ये. दाखवलं तुम्हाला कांजीवरम विथ सिरोस्कीवाली. भरपूर असे कलर डिझाईन्स, भरपूर असा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. तर लवकर लवकर या आपल्या शॉपला आणि फिफ्टी पर्सेंट साड्या म्हणजे फिफ्टी पर्सेंट ऑफवाल्या साड्या खरेदी करा. पैठणी, कांजीवरम, बनारसी शालू, बांबू सिल्क, ऑर्गेन्झा, टिश्यू, लिलन, भरपूर अशी व्हरायटी आपल्याकडे आपण स्टॉक केलेले आहे, ते बी फक्त फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये देणार आहोत. तर लवकरात लवकर या आपल्या शॉपला, श्रीकृष्ण फॅशन व्होलसेल साडी डेपो येथे, आणि फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचा लाभ घ्या. धन्यवाद. तर बस झाला हे बी.